नमस्कार माझं नाव श्रीकांत यशवंत दिवरे पोलीस अधीक्षक धुळे जिल्हा उद्या धुळे जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या काउंटिंगसाठी पाच काउंटिंग सेंटर्स आपण ठेवण्यात आलेले आहेत शेवाळी फाटा साक्री केंद्रीय विद्यालय नागाव जेल रोड धुळे कुमरेज रोड सिंखेडा आणि करवल नाका शिरपूर या पाच ठिकाणी आपण काउंटिंग सेंटर्स आपण नेमण्यात आलेले आहेत त्या पाचही काउंटिंग सेंटर्सवर माननीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आपण थ्री टायर कॉर्डन सिस्टीम्स आपण तिथे नेमण्यात आलेले आहे त्याच्यापैकी इनर कॉर्डन जो आहे तो पॅरा फोर्सचा राहणार आहे मिडिल कॉर्नर जो आहे तो एसआरपीएफचा राहणार आहे आणि आउटर कॉर्डन जो आहे तो लोकल पोलिसांचा राहणार आहे याद्वारे सगळ्यांना सूचित करण्यात येते की प्रशासनाने ज्या ज्या लोकांना पासेस दिलेले आहेत त्याच्यामध्ये मीडिया असेल किंवा पोलिंग एजंट्स असतील त्यांनाच त्या ठिकाणी एंट्री दिली जाईल त्यांना पहिल्याच कॉर्डनमध्ये चेकिंग केलं जाईल आपल्याला हेही कळण्यात येतं की काउंटिंग सेंटरच्या आतमध्ये कोणताही मोबाईल फोन नेणे अलाउड नाही आहे त्याच्यामुळे मोबाईल फोन कुठलेही बॉक्स, लाइटर अथवा धार्मिक विधीचे सामान हातोडा इत्यादी कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला अलाउड केलं जाणार नाही आणि आपण ते आणू देखील नाही दोन दिवसापासून संबंधित काउंटिंग सेंटर्सची बॉम्ब डिस्पोजल चेकिंग देखील सुरू झालेली आहे डॉक्सकॉट चेकिंग देखील सुरू झालेली आहे आणि प्रत्येक काउंटिंग सेंटरवर आम्ही डी एफ एम डी म्हणजे डोर फ्रेम मेटल डिटेक्टर्स आणि एच एच एम डी हँड हेल्ड मेटल डिटेक्टर्स हे देखील आम्ही ठेवण्यात आलेले आहे जेणेकरून कोणतंही मेटल अथवा प्रबंधित केलेली गोष्ट आपल्याला आत आप नेता ना, येणार नाही सगळ्यांना याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की कोणत्याही विजयी उमेदवाराने आपली विजयी मिरवणूक काढण्यात येऊ नये त्याकरिता प्रशासनाकडनं परमिशन दिली जाणार नाही त्याच्यामुळे सगळ्यांना अशी विनंती होता सूचना करण्यात येते की कोणत्याही प्रकारे अननेसेसरी घोषणा देणे जे उमेदवार हारले आहेत त्यांच्या घरावर काहीतरी गटबाजी करून मुद्दाहून लॉ लॉ ऑर्डरचा प्रश्न निर्माण करणे अशा कोणत्याही भानगडीमध्ये आपण पडू नये त्याच्यावर अतिशय सक्तपणाने कायदेशीर कारवाई केली जाईल याची सगळ्यांनी नोंद घ्यावी धन्यवाद